नमस्कार, मी SR PAWAR आणि मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा विषय एक दिवसापूर्वीची बातमी आहे, ज्या पद्धतीने एका व्यक्तीने त्याच्या शेजारी राहणाऱ्या एका व्यक्तीचं मुंडकं छाटलं आणि मुंडकं छाटून ते रक्त लागलेलं हत्यारासह तो पोलीस स्टेशनमध्ये गेला. ते छाटलेलं मुंडकंही घेऊन तो पोलीस स्टेशनमध्ये गेला. अशा पद्धतीची बातमी तुमच्यापर्यंत आलेली आहे. मी बातमी अर्थात सांगणार नाही, बातमी तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. मी बातमीचं विश्लेषण किंवा बातमी जी घडलेली आहे तिची भयानकता आणि अशा पद्धतीच्या बातम्या किंवा अशा पद्धतीच्या घटना नेमक्या का घडत आहेत याचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून मी करणार आहे. आपण <clears throat> दररोज पाहत आहोत की अनेक बलात्कार घडत आहेत. बलात्कार झाल्याच्या नंतर काही महिलांना ठार केलं जात आहे, त्यांचे हातपाय तोडले जात आहे किंवा निर्घृण खून केला जात आहे. मस्साजोगचं प्रकरण नवीन आहे, ज्या पद्धतीने आरोपींनी अतिशय निर्घृण खून संतोष देशमुख यांचा केलेला आहे. आणि नाशिकमध्ये अशा पद्धतीची एक घटना आलेली आहे की व्यक्तीने <clears throat> शेजारी राहणाऱ्या एका व्यक्तीचं मुंडकं तोडून ते पोलीस स्टेशनमध्ये तो घेऊन गेलेला आहे, सोबत ते हत्यारही घेऊन गेलेला आहे. एवढी भयानक परिस्थिती यापूर्वी महाराष्ट्रात होती का? तर अनेक वर्षापासून अशा पद्धतीच्या घटना समोर येत आहेत. अशा घटना खरोखर पूर्वीही होत्या का? तर पूर्वी याचं प्रमाण निश्चितच कमी होतं. गेल्या 10-20 वर्षात किंवा 30 वर्षात अशा पद्धतीच्या घटना फार जास्त प्रमाणात वाढलेल्या आहेत. याला जबाबदार मग प्रत्येक वेळी आपण त्या गृह खात्याला जबाबदार धरायचं का, हाही सवाल आहे. किंवा राजकारण्यांना जबाबदार धरायचा आहे का, किंवा समाजाची मानसिकता बदललेली आहे अशा पद्धतीने आपण म्हणू शकतो का? असं एक नव्हे दोन नव्हे अनेक सवाल आत्ता उपस्थित आहेत. मात्र अशा घटना घडत आहेत हे मात्र सत्य आहे, हे खरं आहे. इतक्या दुर्दैवी घटना आणि इतके निर्घृण खून नेमके का घडत आहे त्याचं एका वाक्यात उत्तर असं आहे की पोलीस प्रशासनाची कसलीही भीती आत्ता समाजामध्ये नाही. होय, हे वाक्य मी रिपीट करतोय की पोलीस प्रशासनाचा कसलाही धाक आणि कसलीही भीती आत्ता समाजामध्ये राहिलेली नाही. अतिशय दुर्दैवी <clears throat> वातावरण हे आहे आणि यामुळे कदाचित अशा पद्धतीने जरी आपण काही जरी गुन्हा केला तरी आपल्याला कुणी ना कुणीतरी वाचवण्यासाठी पुढे येईल, कुणीतरी राजकीय नेता ज्याचा वरदहस्त आपल्यावरती आहे तो व्यक्ती पुढे येईल आणि आपल्याला वाचवेल किंवा वाचवण्याचा प्रयत्न करेल. आपण पैशाच्या माध्यमातून हे प्रकरण मॅनेज करू असाही एक विश्वास लोकांमध्ये आहे. असे एक नव्हे दोन नव्हे अनेक कारणं आहेत. मात्र लोकांमध्ये पोलिसांची भीती जी पूर्वी होती किंवा स्वातंत्र्याच्या नंतर किंवा अगदी 1980 किंवा 1990च्या दरम्यान पोलीस प्रशासनाची भीती किंवा पोलिसांचा धाक जो होता तो राहिलेला नाही. याचं कारण असं आहे <clears throat> की काही गुन्हा घडल्याच्या नंतर त्या गुन्हेगारांना शिक्षा देण्याचा जो रेट आहे तो अतिशय कमी झालेला आहे. पूर्वी अशा पद्धतीचा नव्हता. जो रेट जे गुन्हेगार आहेत महाराष्ट्रात जे काही गुन्हे असतील किंवा देशात जे काही गुन्हे असतील ते गुन्हे घडल्याच्या नंतर त्या गुन्हेगाराला शिक्षा देण्याचा जो रेट आहे, ते पर्सेंटेज आहे, ते अतिशय कमी झालेलं आहे. त्यामुळे कदाचित मग हे झालेलं आहे का? तर हो, निश्चितपणे.
<clears throat> कुठल्याही व्यक्तीला निश्चितपणे एक विश्वास आहे स्वतःच्या मनामध्ये की आपण जर काही जरी चुकलो तरी आपण कुठल्या ना कुठल्या तरी प्रकारे वाचू शकतो, आपल्याला कुणी ना कुणीतरी वाचू शकतं. एकतर राजकीय नेते वाचू शकतात, पैसा वाचू शकतो किंवा आपल्या आसपास असणारी लोकं आहेत, आपला समाज आहे, आपले सपोर्टर आहेत, ही सगळीजणं आपल्याला वाचवण्यासाठी प्रयत्न करू शकतात. हा जो विश्वास आहे तोच घातक ठरताना दिसत आहे. <clears throat> ज्या पद्धतीने जर अशा गुन्हेगारांना शिक्षा देण्याचा रेट जर वाढला तर कदाचित यावरती एक वचक येऊ शकतो. लोकांमध्ये भीतीचं वातावरण, पोलीस प्रशासनाबद्दल जो धाक आणि भीती असायला हवी ती पुन्हा एकदा प्रस्थापित होऊ शकते. <clears throat> मला एक सवाल तुम्हा सर्वांना विचारायचा आहे की तुमच्या आसपास असे किती गुन्हेगार आहेत की ज्यांना 3-4 वर्षापूर्वी अशा पद्धतीची काही शिक्षा झालेली आहे किंवा असे किती गुन्हेगार आहेत की जे तुरुंगामध्ये आहेत? तर मला किंवा माझ्या निरीक्षणानुसार अशा पद्धतीने कुठलीही व्यक्ती आत्ता जेलमध्ये नाही किंवा कुठलीही व्यक्ती अशा पद्धतीने तुरुंगामध्ये नाही. फार फार तर काही झोपडपट्टी एरियातील, मुंबईमधील झोपडपट्टी एरियातील किंवा उत्तर भारतातील जे काही सराईत गुन्हेगार आहेत तेच फक्त आतमध्ये आहेत. खेड्यापाड्यामध्ये किंवा गावखेड्यामध्ये, ग्रामीण भागामध्ये ज्या पद्धतीने राजकीय लोकांनी हस्तक्षेप सुरू केला तो साधारणपणे 2000 आणि 2000च्या आसपास, सन 2000च्या आसपास हा राजकीय हस्तक्षेप जास्त सुरू झाला. काही घटना घडल्याच्या नंतर राजकीय लोकांनी त्यामध्ये हस्तक्षेप, त्या ठिकाणी येऊन हस्तक्षेप करायला सुरुवात केली. दोन गटामध्ये जे काही भांडणं असतील ते सोडवण्याचा प्रयत्न केला आणि जो प्रकार, जी मध्यस्थी पोलीस प्रशासनाने करायला हवी ती राजकीय लोकांनी सुरू केली. एखादा व्यक्ती जरी पकडला तरी त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला राजकीय लोकांचे फोन येणं सुरू झालं आणि त्या पद्धतीने या पोलीस प्रशासनावरती दबाव आणण्याचा प्रयत्न सुरू झाला. पोलीस प्रशासनाला स्वतःचं स्वातंत्र्य राहिलं नाही. ज्या पद्धतीने न्यायालय ही स्वायत्त आहेत, न्यायालयावरती कोणाचाही अधिकार चालत नाही, कोणाचाही दबाव चालत नाही, मात्र पोलीस प्रशासन हे स्वायत्त नाही. पोलीस प्रशासनावरती अनेकांचा दबाव वाढताना आपण पाहत आहोत. अगदी गृह मंत्रालयातून सुद्धा काही प्रकरणं मिटवण्यासाठी दबाव आल्याची उदाहरणं आत्तापर्यंत आपण अनेक वेळा बघितलेली आहेत. जे लोकप्रतिनिधी आहेत, मग ते खासदार असतील, आमदार असतील किंवा अगदी जिल्हा परिषदेचे सदस्य, पंचायत समितीचे सदस्य, सभापती, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष यांनी अनेक प्रकरणामध्ये हस्तक्षेप केल्याचं आपण बघितलेलं आहे. आणि अशाच हस्तक्षेपामुळे सराईत गुन्हेगारांना सुद्धा वाचवण्याचा प्रयत्न अनेक वेळा घडलेला आहे. जर एखादी व्यक्ती जर सुटत आहे तर मग आपणही सुटू हा विश्वास आता लोकांमध्ये, हा गैरसमज किंवा समज लोकांमध्ये झालेला आहे. कुणी ना कुणीतरी आपल्यासाठी वाचवायला पुढे येईल, मग ते गावचे सरपंचही येऊ शकतात, ग्रामपंचायतचे सदस्यही येऊ शकतात आणि यांच्या माध्यमातून एखादा मोठा नेताही आपल्याला वाचवायला येऊ शकतो असा फालतू विश्वास लोकांमध्ये निर्माण झालेला आहे आणि त्यामुळेच कदाचित अशा पद्धतीने गुन्हेगारी घटना वाढलेल्या आहेत. त्याचबरोबर परळी आणि बीडमधलं जे वातावरण आहे तेही अतिशय दुर्दैवी आहे. परळीमध्ये ज्या पद्धतीने राजकीय वरदहस्ताने अनेक टोळ्या सक्रिय झालेल्या सुद्धा आता दिसत आहेत आणि अनेकांना राजकीय पाठबळ देऊन गुन्हेगारांना सुद्धा पाठीशी घातलं गेल्याचं एक जळजळीत ज्वलंत उदाहरण आपल्यासमोर आहे. अशाच पद्धतीची उदाहरणं लहान मोठ्या प्रमाणात किंवा कमी जास्त प्रमाणात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घडलेले आहेत. पक्ष लोक पक्ष चालवत नसून आता टोळ्या चालवतात असं जरी म्हटलं तरी चुकीचं होणार नाही. आणि हे वक्तव्य आत्ता मध्यंतरी अनेकांनी दिलेलं आहे, हेही आपल्याला माहीत आहे. हे वक्तव्य मी परत रिपीट करतोय. लोकांचं मत आहे की सध्या जे राजकीय पक्ष आहेत ते पक्ष चालवत नसून राजकीय टोळ्या चालवत आहेत आणि टोळ्या चालवताना त्यांच्या टोळीमधल्या एखाद्या व्यक्तीने जरी काही चुकीचं केलं तरी त्या व्यक्तीला वाचवण्याचा प्रयत्न होतो किंवा त्या व्यक्तीला पाठीशी घालण्याचा प्रयत्न होतो, त्या व्यक्तीला पोलीस स्टेशनमधून सही सलामत सोडवण्याचा प्रयत्न होतो आणि त्यामुळेच कदाचित गुन्हेगार सही सलामत सुटत आहेत आणि सही सलामत सुटत असल्यामुळेच अशा पद्धतीने त्यांची डेअरिंग वाढत आहे आणि ती लोकं अशा पद्धतीची गुन्हे पुन्हा पुन्हा करत आहेत. जर ती व्यक्ती राजकीय पक्षाच्या जवळची असेल, राजकीय एखाद्या पक्षाचं काम करत असेल तर ती अगदी सहज सुटून जाते आणि मग अशा पद्धतीने ही लोकं जेलमध्ये जात नाहीत किंवा पोलीस प्रशासनाची कसलीही भीती राहत नाही. पोलीस प्रशासन हेही स्वायत्त असायला हवं का, हा सवाल आत्ता उपस्थित होत आहे. ज्या पद्धतीने न्यायालयावरती कोणाचाही दबाव चालत नाही, अगदी त्याच पद्धतीने पोलीस प्रशासनावरतीही हा जो दबाव आहे तो कुठे ना कुठेतरी संपुष्टात आणण्याची आवश्यकता आहे का, हा सुद्धा विचार होण्याची आवश्यकता आहे. आणि ज्या घटना आत्ता रोज प्रत्येक दिवशी आपण नवनवीन घटना आत्ता पाहत आहोत. एक बदलापूरची घटना झाली, त्यानंतर आता बीडचं चालू आहे, बीडचा बिहार झाला का अशा पद्धतीचा सवाल निर्माण होत आहे. तत्पूर्वी नाशिकमध्ये अशा पद्धतीची घटना घडलेली आहे किंवा <clears throat> परभणीमध्ये ज्या पद्धतीची एक घटना होऊन गेलेली आहे. अशा एक ना दोन अनेक घटना रोज या महाराष्ट्रात आणि या देशात घडत आहेत आणि त्याचं एकमेव कारण पोलीस प्रशासनाचा कसलाही धाक आत्ता समाजावरती राहिलेला नाही आणि त्याचं एकमेव कारण म्हणजे राजकीय लोकांचा हस्तक्षेप आणि लोकांचा जो गैरसमज झालेला आहे की आमचं कोणीही काही करू शकत नाही, पोलिसांच्या वरचाही कोणीतरी आमच्या ओळखीचा आहे, तो आम्हाला निश्चितपणे सोडू शकतो. हा जो गैरसमज झालेला आहे हा गैरसमज दूर होण्याची आवश्यकता आहे आणि तो जेव्हा दूर होऊन पोलीस प्रशासनाला अधिकार मिळतील, पोलीस प्रशासन खऱ्या अर्थाने गुन्हेगारांना तुरुंगात टाकेल, तेव्हाच हे संपूर्ण प्रकरण संपू शकतं. अशाच पद्धतीचं विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून केलेलं आहे. माझा हा प्रयत्न आपल्याला खरोखर आवडला असेल तर विनंती आहे, कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.